नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, मी इथं नदीवर आलो होतो आणि इथं एक आंब्याचं झाड आहे. ते आंब्याचं झाड आपण बघणार मित्रांनो. तिथं आपल्याला रानमेवा खायला मिळतो का मिळ मिळतो का नाही मिळतो, ते आंब्याचं झाड आपण तिथं बघणार आहे मित्रांनो. आणि तिथं आपण रानमेवा पाडायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो आंब्याच्या झाडावरून, कारण की तिथं झाड खूप उंच आहे. दगड मारून आपण रानमेवा पाडायचा प्रयत्न करू मित्रांनो. आणि इथं बाजूलाच मित्रांनो मंदिर आहे शंकराचं, ते पण आपण बघणार आहे मित्रांनो आणि नदी बघणार आहे. तर चला मित्रांनो, शंकराचं मंदिर आहे आणि शंकराच्या मंदिरामध्ये बघा काहीतरी इथं कानात सांग, नंदीच्या कानात काहीतरी सांगतात. मग इथं आपला रानमेवा ठेवलेला आहे इथं हे, आणि इथं बघा मूर्ती आणि आतमध्ये शिवलिंग आहे शंकराचं, ते आता आपण बघूया कसं आहे ते. हे शिवलिंग आहे बघा मित्रांनो, शिवलिंग. अशा पद्धतीने मित्रांनो या मंदिराची रचना केलेली आहे. इथं बघा कासव आहे इथं, आणि इथं आपलं नंदी.
या साईडला पण मस्त बघा याला शेड वगैरे केलेलं आहे आणि शेड खाली असे बैलाची मूर्ती तयार करून बघा असं छानपैकी आहे इथं दृश्य दाखवलेलं आहे मस्तपैकी हे बैलाचं इथं. आणि अजून याच्या बाजूला गाईचं पण दाखवलेलं आहे मित्रांनो. गाय बघा आपली कशी वासराला दूध पाजते, तर हे पण दाखवलेलं आहे इथं. हे बघा इथं मस्त हे वासरू आहे, वासरूला दूध पाजताना दाखवलेलं आहे इथं. आणि हे सगळं इथं आपण नदीवर आलो ना मित्रांनो मित्रांनो तर नदीवरती हे सगळं असं बन बनवलेलं आहे. बघा किती छान दिसतंय. मस्त नदी आहे, पण आपल्याला एक पण इथं फिश पकडणारा भेट दिसला नाही ना, तर त्याचा पण थोडासा vlog काढला असता. पण आता ऊन जास्त, बाजूला एक आंब्याचं झाड आहे आणि इथं बघा आपल्याला आता रानमेवा खायला मिळेल इथं. तर आता आपण इथं बघूया किती रानमेवा भेटतो तो. हा हा आहे ना आंब्याचं झाड आहे मस्तपैकी आणि याला चांगला रानमेवा लागलेला आहे. तर याला आहे ना आपण दगड मारून काढणार सगळा रानमेवा, जेवढा निघेल तेवढा. मग आपण बघूया किती रानमेवा निघतो ते आणि ते तुम्हाला दाखवतो. वर कायऱ्या वगैरे आहेत दिस हा इथं समोर दिसतात, भरपूर आहेत इथं. तर मित्रांनो बघा ह्या इथं समोर आहेत कायऱ्या, आपण दगडाने पाडून दगड मारून हे पाडायचा प्रयत्न करतोय. बघा आपले मित्र आहेत, रानमेवा काढायचा प्रयत्न करतात ते. बघा आपला मित्र आहे ना दगड फेकून मस्तपैकी कायऱ्या पाडतो इथं. हे बघा हे मारलं. पण मित्रांनो कायऱ्या जे आहेत ना डायरेक्ट त्या केमिकलच्या पाण्यामध्येच पडतात, त्याचा काही मतलब नाही त्याचा काही. आणि नदी असल्यामुळे इथं थोडं थंडावा आहे, गार वातावरण आहे इथं. बघा कायऱ्या बघा कशा वेचतात कायऱ्या. आता त्या पडलेल्या कायऱ्या आहेत ना त्या ते वेचायला गेलं तर आता आपला हा मित्र खाली उतरतोय, कारण की इथंच काही कायऱ्या इथं इथं बघा इथं काही कायऱ्या पडलेल्या आहेत.
मित्रांनो, रानमेवा काढायला मेहनत कर मेहनत लागते, कारण की आपल्याकडे काय बांबू वगैरे काही नाही आहे, तर आपण काय दगड फेकूनच आपण कैरी पाडायचा प्रयत्न करतोय. काही मित्र पण समोर आहेत. आणि मित्रांनो, कैरी आंबट नाही, एकदम कैरी एकदम गोड लागते खायला, एकदम गोड आंबा आहे हा. आणि त्याला थोडासा आपण जर पिकवला एक तीन चार दिवस तर मस्त आंबा निघेल, आंबा तयार होईल फर्स्ट क्लास. आपल्याला हे रानमेवा भेटलेला आहे इथं. हा कैरी आहे, पूर्ण आंबा तयार झालेला नाही हा कैरीच आहे. बघा, हे आपला मित्र बघा कसा दगड फेकतोय वर आणि कैऱ्या पाडतोय. आणि काय इथंच एक खाली एक असं नदी आहे ना इथं समोर इथं, आणि इथंच असं इथं नाला पण जातो इथून. तर हे सगळं याच नाल्यामध्ये पूर्ण आपल्या कैऱ्या इथं खालीच पडतात पूर्ण. तर ते काय काय काही केमिकलचं पाणी इथं त्यात त्यात पडल्यानंतर ते काय मतलब नाही त्याचा काही. तर आपल्या जे साईडला जे पडतात ना कैऱ्या, तेच आपण घेतो मित्रांनो. आता आपल्याला जो रानमेवा भेटला होता ना, आपण इथं धुवायला आणलेला आहे इथं कैऱ्या वगैरे सगळं. हे बी लेलो.
वो अच्छा है.
वो सब बाहर का ही है ना.
हाँ, ये भी बाहर का है टूटा हुआ.
हां, भरपूर भेटले.
नहीं, वो तो तोड़ने के लिए बहुत तोड़ते हैं, लेकिन वहाँ किधर किधर ज़्यादा क्या मालूम.
हम्म, दहा पंधरा भेटलात कैऱ्या आपल्याला ना.
ये भी सब बाहर का ही है.
मस्त वातावरण आहे मित्र मित्रांनो इथलं. आणि आपल्याला असं दहा पंधरा कैऱ्या भेटल्यात मस्तपैकी. तर मित्रांनो आपण बघा, आता आपण आंब्याचं झाड बघितलं, तिथला रानमेवा बघितला कसा काढला तो. आणि मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच स्टॉप करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.